मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती व रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली समतेची परंपरा पत्रकार संघाने आजही कायम ठेवली आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांवर पत्रकार संघ काम करणार असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या आपला महाराष्ट्राच्या शेजारील हॉलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मान्यवरांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन संघर्षाची माहिती देत रमजान ईदचे महत्त्व देखील पटवून दिले आहे. या प्रसंगी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, माजी अध्यक्ष विशाल ठाकूर, उपाध्यक्ष रविकुमार शिंदे, सचिव डी बी पाटील, खजिनदार सुवर्णा टेंबेकर, पत्रकार संघाचे सदस्य तवाब अन्सारी, दत्ता बागुल, प्रदीप जाधव, शोभा आखाडे, गोकुळ देवरे, रमेश करंकाळ, सुनील निकम, पवन मराठे, मनोज बैसाने, सोपान देसले, जॉनी पवार, मॅन्युअल मकासरे, मनोज चौधरी, सिद्धार्थ मोरे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मुस्लिम बांधवांचा ईद सण आणि महात्मा ज्योतिबाराव फुले यांची जयंतीनिमित्त आज आम्ही सगळे जमलेलो आहोत. या थोर महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आपण पत्रकार संघात विविध कार्यक्रम दरवर्षी घेत असतो, अभिवादनासाठी जमलेलो असतो. आजच्या कार्यक्रमासाठी जमलेले आपले जे काही पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत श्री हरणे सर आणि आपले सचिव डी बी पाटील काका सर यांनी आपलं या कार्यक्रमाचे सगळ्यांनी सूत्र सांभाळावं असं मी त्यांना विनंती करतो.
अच्छा प्रसंग है कि दो त्यौहार साथ साथ में, ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले के बारे में तो अध्यक्ष ने बता दिया। मैं दो मिनट में रमज़ान ईद को बता के और अपना आभार प्रदर्शन करके अपनी बात ख़त्म करूँ। रमज़ान ईद जो है, ईद उल फित्र, ये रमज़ान के तीस या उनतीस रोज़े के बाद ये हम लोगों के लिए एक बख्शिश इनाम माना जाता है कि तीस रोज़े रखने में जो तकलीफ़ें आपने उठाई है उसके बाद ये बख्शिश के तौर पे दिया जाता है। और ये ख़ास बात है कि इस दिन हमको रोज़ा रखना हराम है, रोज़ा हम रख नहीं सकते। बहुत सारे लोग जैसा लोगों के उसमें रहता कि भाई जो उनतीस और तीस ये इसकी चंद्र की गड़बड़ है, तो लोग ऐसा बोलते हैं यार एक रोज़ा ज़्यादा क्यों नहीं रख लेते। लेकिन उसका कारण ये है कि अगर उस दिन ईद रही और हमने रोज़ा रख लिया तो हम वो एक पाप हो जाता हमसे। यानी ये बख्शिश का दिन है, एक ये रमज़ान ईद है और एक जो बकरीद है, तो इस दिन रोज़ा हमको रखना मना है। तो इसके लिए चांद का ये जो इतना सब बखेड़ा करना पड़ता है कि अगर गलती से हमने ईद के दिन रोज़ा रख लिए तो वो हमारे उल्टा पाप हो जाता हमसे। तो इसके लिए ये चंद्र की हम लोग की गड़बड़ रहती, चांद के ऊपर ही हमारा रहता है. अब अक्सर होता है ये, देखिए अभी केरला में भी हुई एक दिन पहले, सऊदी अरब में एक दिन पहले हो जाती है, उसके बाद यहाँ पे होती है. चांद एकदम क्लियर रहेगा उनतीस और तीस, ये इकतीस का महीना इस्लाम धर्म में नहीं रहता और हर साल ग्यारह दिन पीछे खसकता है. अभी जैसा आज ग्यारह तारीख को आज रमज़ान ईद है तो आते साल में ग्यारह दिन कम हो गए ना, इकतीस मार्च को रहेंगे, ऐसा उसका वो रहता है. और इसमें सभी जो भेदभाव अपने मन में जो है, एक दूसरे से कटुता है, हमको ये आदेश है कि सब भूल के एक दूसरे से गले मिल के सब गिले शिकवे दूर करो.
पण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी काय काम केलेलं आहे याचा उजाळा झाला पाहिजे आणि त्या उजाळ्यापासून आपलं मार्गदर्शन प्रत्येकाला मिळालं पाहिजे आहे आपण महात्मा फुले यांनी अठराव्या शतकामध्ये केलेलं काम हे पुढील शंभर वर्ष हे मार्गदर्शक राहील असं काम आहे. सर्वात आधी मला या गोष्टीचा आनंद वाटतो की मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने महिलांना कार्यकारिणीमध्ये स्थान देऊन हे महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच वारसा पुढे चालवला. त्याचं कारण असं सांगता येईल मित्रांनो की महात्मा फुलेंनी त्यावेळेस महिला उद्धाराचं जे काम सुरू केलं आणि ते दृश्य स्वरूपात आज दिसतंय.
ज्येष्ठ पत्रकार बंधूंनो, आज दादासाहेब महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि तसेच इस्लिम इस इस्लाममध्ये एक महत्त्वाचा जो ईद एक पवित्र सण मानला जातो, त्यांचे सगळे पदाधिकारी आणि तसेच पत्रकार. सांगायचं तात्पर्य काय आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंनी हे जे काम जे संविधानामध्ये आर्टिकल एकोणीसशे तीनशे चाळीस जे काम केलं आणि तेच बाबासाहेबांनी संविधानामध्ये नमूद केलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज.